नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण महाराष्ट्रातील ग्रामीण स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये घडणाऱ्या एका मोठ्या बदलाबद्दल बोलणार आहोत. होय, पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त जिल्हा परिषद आता महिला अध्यक्षांच्या हातात येणार आहेत. आश्चर्य नाही ना? चला पाहूया कसा हा बदल घडतोय. महाराष्ट्रात एकूण चौतीस जिल्हा परिषद आहेत आणि त्यापैकी अठरामध्ये महिला अध्यक्षा राहणार आहेत. म्हणजे ग्रामीण भागात महिला सत्तेची ताकद आता खूप दिसणार आहे. फक्त आकडे नाहीत, हे महिलांच्या नेतृत्वाला नवी संधी देणार आहेत. सामान्य वर्गासाठी जागा राखीव आहेत. ठाणे, पुणे, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली आणि यवतमाळ. यापैकी ठाणे, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, अमरावती, गोंदिया आणि गडचिरोली महिला अध्यक्षांसाठी राखीव आहेत. ओबीसी महिला आणि एस सी महिला आरक्षण: रत्नागिरी, धुळे, सतारा, जालना, नांदेड ओबीसी महिला. सोलापूर, हिंगोली, नागपूर, भंडारा ओबीसी सामान्य. बीड, परभणी, वर्धा, चंद्रपूर एस सी, ज्यात बीड आणि चंद्रपूर महिला अध्यक्षांसाठी. एस टी महिला आरक्षण: पालघर, नंदुरबार, अहिल्यानगर, अकोला, वाशिम. यात अकोला, वाशिम आणि अहिल्यानगर महिला अध्यक्षांसाठी राखीव आहेत. PanchayatSamiti आणि नगरपालिकांमध्येही बदल येणार आहेत. चौतीस जिल्हा परिषदपैकी बत्तीस, तीनशे एकावन्न पंचायत समितींपैकी तीनशे छत्तीसमध्ये ॲडमिनिस्ट्रेटर्स आहेत. नगरपालिकांमध्ये एकोणतीस म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स सध्या ॲडमिनिस्ट्रेटर्सच्या हाती. स्टेट इलेक्शन कमिशन म्हणते, निवडणुका चरणांमध्ये होणार आहेत. प्रथम जिल्हा परिषद आणि PanchayatSamiti, नंतर नगरपालिकांमध्ये. मित्रांनो, हे फक्त आकडे नाहीत, ही महिला नेतृत्वाची क्रांती आहे. निर्णय प्रक्रिया अधिक न्याय्य, पारदर्शक आणि प्रगतिशील होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच ताज्या अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.